ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सावधान, कनवाडमध्ये गॅस सिलेंडर चोरटे आलेत. ऊसतोड मजुरांच्या खोपट्यातील दोन गॅस सिलेंडर चोरीस. कनवाड येथे पंचगंगा साखर कारखान्याच्या ऊस तोडणीसाठी कनवाड येथील बाबासो पोवाडे यांच्या शेतात जालना येथून आलेले ऊसतोड मजूर वास्तव्यास असून काही चोरट्यांनी मंगळवारी भर दिवसा येथील खोपट्यामध्ये असणारे दोन गॅस सिलेंडर चोरून नेले असल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे.
पोटाची खळगी भरण्यासाठी कोसोदूर ऊस तोडणीसाठी आलेले ऊसतोड मजूर कनवाड येथे वास्तव्यास असून सकाळी ऊस तोडणीसाठी कुटवाड घालवाड परिसरामध्ये गेला असता खोपट्यामध्ये कोण नसल्याचं पाहून चोरट्याने या खोपट्यामधील दोन गॅस सिलेंडर चोरून नेल्याचे ऊसतोड मजुरांना सायंकाळी खोपट्यावर आल्यानंतर निदर्शनास आलं. यानंतर या ऊसतोड मजुरांनी शोधाशोध केली, मात्र ऊसतोड मजुरांना याबाबत कोणताच सुगावा लागला नाही. चोरट्यांनी हे गॅस सिलेंडर लांबवल्याने अंदाजे 5,000 रुपयांचं नुकसान झालं आहे. शिरोळ पोलिसांनी या परिसरात नेहमी गस्त घालणं गरजेचं असून अशा चोऱ्या वाढत चालल्याचे चित्र परिसरामध्ये दिसत आहे.
कुठल्या कारखान्याला तुम्ही ऊस तोडायला आलाय?
आम्ही पंचगंगा.
आता कुठं ऊस तोडायला गेलता?
राजू पाटलाच्या वावरात.
कुटवाडला?
हो.
हां, किती सिलेंडर टाक्या गेल्या तुमच्या?
2 टाक्या.
कधी तुम्हाला कळालं?
7:30 वाजता.
कधी, रात्री?
हो, रातच्या 7:30 वाजता.
हां, म्हणजे दिवसभर इथं खोपट्यावर कोण नव्हतं का?
नाही नाही, कोणी राहत नाही आम्ही.
तुमचं गाव कुठलं?
आम्ही मंठा तालुका, जिल्हा जालना.
हां हां. मग इथं तुमची माणसं वगैरे कोणच नव्हती?
नाही नाही.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.